SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. चव्हाणवाडी येथील राजमुद्रा प्रतिष्ठान नांगरे वस्ती येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी राजमुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांनी जिजाऊ छत्रपती शिवराय यांना मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. चव्हाणवाडी गावातील सर्व मान्यवर व माता भगिनी तसेच युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हरिश्चंद्रगड येथून चव्हाणवाडी भव्य ज्योत पदयात्रा काढण्यात आली होती. जवळपास तीनशे ते साडेतीनशे किलोमीटर असा प्रवास करत राजमुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांनी पदयात्रा ज्योत आणलेली असल्यामुळे चव्हाणवाडी व परिसरातील नागरिकांकडून स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवणूक, त्यांच्या ध्येय धोरणांची आठवण दिसून आली. या ज्योत सोहळ्यामध्ये राजमुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांनी महाराजांनी दिलेल्या शिकवणुकीनुसार शांततेत व कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता सुखरूपपणे ज्योत सोहळा पार पाडण्यात आलाय. भव्य ज्योत पदयात्रा काढण्यामागील उद्देश म्हणजे किल्ल्यावरील सर्व गोष्टींची माहिती जाणून घेऊन किल्ल्यांची निगराणी कशा प्रकारे करण्यात येते याबद्दलची सर्व माहिती येणाऱ्या पिढीला, लहान थोर व सर्व युवक वर्ग यांना देण्याचे कार्य हाच त्यांचा त्यांचा मुख्य उद्देश आहे. या पदयात्रा ज्योत सोहळ्यामध्ये महाराजांनी दिलेली शिकवणूक, त्यांची ध्येयधोरणे, युक्ती व शक्ती या सर्व गोष्टींची आठवण करून देणारी होती. भव्य ज्योत सोहळा पार पाडण्यासाठी राजमुद्रा प्रतिष्ठानचे मंगेश इंदलकर, शशिकांत नांगरे, राजकुमार नांगरे, अक्षय नांगरे, अविनाश नांगरे, सचिन नांगरे, प्रवीण नांगरे व सर्व सभासद यांनी मोलाचे परिश्रम घेतले. आसिफ काजी, प्रतिनिधी, टेंभुर्णी.
SAMATASURYA NEWS चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम शिवजयंतीच्या तमाम शिवप्रेमींना या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नांगरे येथे सालाबादप्रमाणे राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य पदयात्रा हरिश्चंद्रगड ते चव्हाणवाडी असा जवळपास तीनशे किलोमीटरचा प्रवास या राजमुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांनी पार केलेला आहे. त्यांचं कौतुक सर्व चव्हाणवाडी गावातील व आजूबाजूच्या परिसरातून होत आहे. तरी आपण इथं राजमुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सभासदांसोबत छोटीशी मुलाखत घेणार आहोत. या यामध्ये अविनाश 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 नांगरे यांची आपण मनोगत व्यक्त कशा पद्धतीने करणार आहेत. ज्या अर्थी महाराजांनी तमाम महाराष्ट्रातील सर्व जनतेला दिलेली शिक शिकवणूक, त्यांचे ध्येय धोरण, तसेच त्यांची युवा शक्ती असणारी सर्व रयतेला जाणून घेण्याबद्दल त्या पाठीमागचा इतिहासाचा उजाळा देत अविनाश नांगरे यांच्याशी आपण मुलाखत घेतली.
पन्नास मावळ्यांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ तीस तासामध्ये हे अंतर आम्ही कव्हर केले. हे सहावं वर्ष आहे.
सर्व पदयात्रा आपण पायी केलेली आहे.
हो, सर्व यात्रा पायी असते आपली. आपल्यासोबत टू व्हीलर असतात. टू व्हीलरवरती सगळे मावळे बसतात आणि ही ज्योत आपण पायी पायी घेऊन येतो. एकही मिनिट आपली ज्योत कुठेही स्टॉप घेत नाही. जिथून निघाली गडावरून तिथून इथपर्यंत नॉनस्टॉप आपण इथपर्यंत येतो. हे सहावं वर्ष आहे. प्रथम वर्ष आम्ही राजगडावरून ज्योत आणली होती. द्वितीय वर्ष शिवनेरी, तृतीय वर्ष विशाळगड, चौथ्या वर्षी आम्ही तोरणावरून आणली, पाचव्या वर्षी रायगडवरून आणली आणि या वर्षी आम्ही हरिश्चंद्रगड येथे आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पडतो, तालुका अकोला येतो. तिथून आम्ही तीनशे किलोमीटरचे अंतर हे तीस तासामध्ये पार करून इथपर्यंत आलो. त्या ज्योत सोहळ्यामागचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की सर्व शिवभक्तांना किल्ल्यांची माहिती अभ्यास मिळेल आणि तसेच गडसंवर्धन याच्या बाबतीत जे पुढच्या पिढीच्या मनात एक बीज रुजलं जावं याच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत.
आणि हे बद्दल आम्ही त्या गड किल्ल्यांवरती जाऊन तिथल्या गड संवर्धनाचे जे काही काम असेल, म्हणजे तिथला कचरा वगैरे गोळा ते करत असतो आणि त्या माध्यमातून हे प्रतिष्ठानचं काम चालत असतं.
जावा मला ती हो लागली खाली.
या ज्योत सोहळ्यामध्ये आम्हाला बऱ्याचशा अशा शिवभक्तांचाही आम्हाला खूप असं मदत मिळते.
मोबाईल ती ती आहे कोथिंबीर.
जागोजागी लोक आम्हाला चहा, नाश्ता, जेवणाचं सहकार्य करतात.